शिवसेनेच्या ठाकरे गटाचे मध्य नाशिक विधानसभा क्षेत्राचे संघटक दत्ता दंडगव्हाळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना आणि माझं नेहरू नगर परिवाराच्या वतीनं होणाऱ्या या सोहळ्यास उपनेते सुनील बागुल, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, Balasaheb Pathak, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब गायधनी, मामा राजवाडे, अजय बागुल, भास्कर मैंद, सचिन मराठे, सुनील गोडसे, कैलास मैंद उपस्थित होते. माजी महापौर अशोक दिवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यास प्रारंभी मनोहर गायकवाड यांनी दत्ता दंडगव्हाळ यांच्या वाटचालीचा आढावा घेतला.
वृद्धाश्रमात गेलो दुपारी 12 वाजता वात्सल्य वृद्धाश्रमामध्ये. तिथे 2 तास आम्ही त्या ज्येष्ठ नागरिकांसमवेत व्यतीत केले आणि तिथे त्यांच्या भोजनाची आम्ही तिथे व्यवस्था केलेली होती. त्यानंतर सायंकाळी आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो. तिथे जे शेतकऱ्यांची मुलं आहेत आधार तीर्थ, तिथे आम्ही त्यांच्यासाठी भोजनाचा कार्यक्रम तर केलाच, परंतु त्यांना जे गरजेचे कपडे आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना देऊ केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ठरवलं, दत्ताभाऊ म्हणे आणखी मला काही करावं असं वाटतं, मग विधायक कार्यक्रम काय करावं आम्ही त्यांना सांगितलं, तर त्यांनी आम्हाला सुचवलं की रक्तदान शिबिर करावं. रक्तदान शिबिर घेणं अशक्य होतं. तेव्हा शिवसेनेचे काही शिवसैनिक आणि माझं नेहरू नगर कुटुंबातील जे परिवारातील जे सदस्य आहेत त्यापैकी 21 जणांनी जाऊन आम्ही एका खाजगी संस्थेमध्ये रक्तदान शिबिराचा एक उपक्रम राबवला. त्याची कोणतीही वाटचाल केली नाही भाऊ. परंतु हे सर्व करत असताना आम्हाला असं वाटलं का ज्या उदात्त हेतूने दत्ता भाऊ दंडगव्हाळ यांनी ज्या उपक्रम राबवले हे समाजासमोर जायला पाहिजे.
त्यानंतर उपस्थित सुनील बागुल, DG Suryavanshi आदींनी मनोगत व्यक्त करताना दत्ता दंडगव्हाळ यांच्या कार्याची दखल घेताना महापालिका निवडणुकीत कार्यतत्पर उमेदवारांची गरज असल्याचं सांगितलं.
ज्या माणसाचं काम जास्ती असतं त्याला दिवस कमी पडतात. आता माझा पण वाढदिवस मी एक आठवडा साजरा करायचो, कोणाला 13 तारीख, कोणाला 14 तारीख, कोणाला 15 तारीख, एक आठवडाभर कंटिन्यू वाढदिवस हा माझा चालू राहायचा. दत्ताजी, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने पावलावर पाऊल ठेवून काम करताय, याचा अर्थ निश्चितच तुमचं काम हे चांगलं असल्यामुळेच तुम्ही हे 3 दिवस 4 दिवस काढता येतात. कारण एक दिवस सुद्धा काढणं मुश्किल होतं. जो माणूस काम करत नाही त्याला एक दिवस जरी म्हटलं ना, दिवसभर तुला दिला, तुला काय करायचं कर, तरी तो दुपारी म्हणतो काय करू आता, बोर झालो. पण ज्याच्याकडे काम आहे त्या माणसाला वेळ पुरत नाही. असं दत्ताजीचं काम या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. शिवसैनिक म्हटला का त्याच्या नशिबी कामच येतं.
शिवसेनेची व्याख्याच ती होती का जिथं अडचण असेल तिथं शिवसैनिक हजर असतो. आणि तुम्ही बघितलं असेल, शिवसेना एक छोटस रोपटं बाळासाहेब ठाकरेंनी चालू केलं आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशामध्ये शिवसेनेचा दबदबा तयार झाला. कुठेही म्हणजे त्यांनी वह्या पुस्तकं वाटपापासून सुरुवात केली असेल, लोकांना ऍडमिशन मिळत नाही म्हणून त्यांनी सुरुवात केली असेल, कोणत्या मुलीचं कोणी नाव घेतलं त्याच्यासाठी शिवसैनिक केलं असेल, ज्या कॉलेजवरती कुठं टपोरी मुलं त्रास देतात त्या ठिकाणी सुद्धा शिवसैनिकांची एक फळी जाऊन उभी राहत होती आणि त्या शाळेतल्या मुलींना न्याय देत होती. अशा अनेक कामं, प्रत्येक कामामध्ये शिवसैनिक हा भाग घेत होता आणि त्यामुळे शिवसेनेचं वलय वाढत गेलं आणि लोक शिवसैनिकांना ओळखायला लागले.
सामाजिक क्षेत्र असेल, कामगार क्षेत्र असेल, विविध क्षेत्रामध्ये आपलं काम करत असतो, परंतु त्यांचा प्रवास कौटुंबिक प्रवास असेल, सामाजिक प्रवास असेल, हे करत असताना आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि म्हणून माझ्यासारख्या शिवसैनिकाला या मंचावर उपस्थित राहून गेली अनेक 18-20 वर्षापासून दत्ताजी आम्ही काम करतो आहोत. या भूतलावावर जे महान थोर पुरुष होऊन गेले त्याच्यातले आदरणीय हिंदू हृदय सम्राट आणि त्यांच्या विचाराने आमच्यासारखे सामान्य लोक प्रेरित झाले आणि एकनिष्ठ व्यक्ती, एकनिष्ठ काम, एक पक्ष, साहेबांचे विचार आणि दत्ताभाऊ आमच्यासोबत काम करत असतात. काल आम्ही मुंबईला मीटिंगसाठी होतो आणि आज मी काल थांबल्यानंतर आज माझा कॉन्टॅक्ट झालाय, पण जेव्हा त्यांचा फोन आला आणि ज्या तळमळीने ते सांगत होते की तुम्ही आले पाहिजे, अनेक कार्यक्रम असतात, मी 7:45 आलो आणि कळालं की भाऊ सुद्धा येत आहेत, ही सर्व मंडळी येत आहेत, दिवे साहेब येत आहेत आणि म्हटलं पुढचा कार्यक्रम थोडा लेट होईल, परंतु 15-20 वर्षापासून जी व्यक्ती त्या भागामध्ये शिवसेनेचं काम करते आणि काम करत असताना म्हटलं जातं की शिवसेनेच्या भागात काम करतो, मग एखाद्या कुटुंबाच्या बारशापासनं तर त्या भागामध्ये एखादा अंत्यसंस्काराचा कार्यक्रम तिरडी बांधण्यापर्यंत मग ज्या ज्या गोष्टी समाज व्यवस्थेत लागतात ते काम शिवसैनिक करत असतो. आणि म्हणून मला वाटलं की आपल्या सहकार्याच्या या जन्मदिनासाठी आपण थांबलं पाहिजे.
अशोक दिवे यांनी अध्यक्षीय भाषणात शिवसेनेच्या पाठिंब्यावर आपण महापौर झाल्याचं स्पष्ट करून दत्ता दंडगव्हाळ यांच्यासारख्या नव्या नेतृत्वाला संधी मिळावी असे आवाहन केलंय.
तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल, बाबासाहेबांचा एक लेकरू महापालिकेत निवडून येत आहे आणि शिवसेनेचा सारखा एक मोठा पक्ष त्याला महापौर बनवत आहे, ही फार महत्वाची आणि नाशिक शहराला एक खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करणारी घटना आहे. सुनील भाऊ होते, वसंत भाऊ होते, विनायक भाऊ होते, अनेक शिवसेनेचे नेते माझ्या समोर, माझ्या सोबत शिवसेनेच्या नावावर मला तिकीट मिळालं. तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटेल की माझं नाव ज्यावेळेस सुचवलं गेलं, काहींनी सांगितलं कसं काय देता, आपल्या मधला नाही तो, शिवसेनेमधला नाही, कसं काय देता तुम्ही? परंतु उद्धव साहेबांनी आणि बाळासाहेबांनी सांगितलं की अशोक दिवे उमेदवार, आणि सारीच माणसं कामाला लागली. आणि खऱ्या अर्थानं अभिमानानं सांगावंच वाटतं की शिवसेनेच्या माध्यमातून मला नाशिक शहराचा महापौर होता आला.
यानंतर शुभेच्छांच्या वर्षावात अभिष्टचिंतन सोहळा साजरा झाला. समाजातील विविध मान्यवरांनी दत्ता दंडगव्हाळ यांना सदिच्छा दिल्या. नितीन चंद्रमोरे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी शिवसेनेचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांनी लिहिलेल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाची प्रत दत्ता दंडगव्हाळ यांना भेट म्हणून देण्यात आली. याप्रसंगी माजी नगरसेवक अमोल जाधव, यशवंत निकुळे, गौतम पगारे, संजय गांगुडे, प्रतिभा दंडगव्हाळ, सिकंदर तडवी, रमाकांत जाधव, सुरेश निकम, राजू उणवणे, नितीन काळे, मनोज सोनार, शेखर फडताळे, राजेश कमोद, दीपक शेजवळ, देवेन मिश्रा, उदय भालेराव, राजू वाघ, विलास सोनवणे, बाळू यावलकर, राजू ढगे यांच्यासह शिवसैनिक आणि माझं नेहरूनगर परिवाराचे सदस्य, सुवर्णकार समाजाचे सदस्य उपस्थित होते. Disha news bureau, Nashik.